तर मित्रांनो आता सकाळ झाली आणि मी कपडे बिपडे घातले, आंघोळ बिंघोळ केली आता जस्ट. आणि हे बघा गावाकडे आलो आहे. काल रात्री मला उशीर झाला होता ना, अकरा साडे अकरा वाजले होते याला, त्याच्यामुळे ब्लॉग पण एंड करता नाही आला. मी आत्ता ब्लॉग एंड केला कालचा. तर ठीक आहे, बघूच आज काय होतं आहे गावाकडे सध्या, काय नाही काय करतोय काय नाही. तर व्हिडिओमध्ये राहा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, आवडल्यानंतर शेअर नक्की करा. तर बघूत काय होतं काय नाही. सकाळ सकाळी हा बघा असले गरम पाणी चुलीवर तापलेलं गरम पाणी आंघोळ करायला मजाच वेगळी. चुलीवर तापलेलं गरम पाणी मस्तपैकी मजा येते. कसं असतं हिटर फिटर वापरून जे ना, त्या पाण्यामध्ये जेवढी मजा येत नाही तेवढी ह्याच्यात मजा येते. तर मित्रांनो आपण जे ना आपण प्रँक व्हिडिओ पोस्ट करणार आहेत कधी माहिती का, आजच करणार आहेत आणि सहा वाजता करणार आहेत. आणि खूप छान व्हिडिओ झाला आहे एकदम तुम्हाला पाहण्यासारखा, एकदम फुल कॉमेडी झाला आहे. नगरच्या ज्या कॉलेजच्या मुलं मुलींना त्यांच्यावर प्रँक केलेला आहे, खूप पाहण्यासारखा व्हिडिओ मित्रांनो, तुम्ही नक्की जाऊन बघा. सहा वाजता पोस्ट करणार आहे मी, म्हणजे आता पडला असेल जस्ट, म्हणजे थोड्याच वेळाने पडन देऊ. तर ठीक आहे, पाहूत काय होतं आहे काय नाही. तर आज काय होतं आहे बघूत. आज बाहेर बघा ऊन पडलं आहे आता, काल लय गार लागत होतं पण आज थोडंसं ऊन पडलं बाहेर आणि मी सध्या दुकानामध्ये आहे. तर ठीक आहे, तुम्हाला पाहण्यासारखं काहीतरी करतो आज, जेणेकरून तुम्हाला एन्जॉय होईल. आणि आपल्या ह्या ब्लॉग चॅनल डेली ब्लॉग येतात तिथं सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, ठीक आहे, सपोर्ट राहू द्या. मित्रांनो मला तुम्हाला एक सांगायचं आहे की बुवा थोड्या दिवसामध्ये मी जे आहे ना, मी असं माझ्या डोक्यात विचार चालू होता आता की बुवा मला मला असं वाटतं आहे की बुवा कुठं ना कुठंतरी जावा तरी तुम्हाला दाखव दाखवा मी कुठं जातो आहे कुठं नाही. म्हणजे थोडक्यात असं की बुवा भारतात भारताला सोडून दुसऱ्या देशामध्ये, दुसऱ्या देशात म्हणा किंवा अशा नवीन ठिकाणी म्हणा, कारण एका जागेवर बोर होतो माणूस. आणि देशाटन, जुन्या शब्द असं जायचा देशाटन, तर तोच तो शब्द आहे देशाटन. देशाटन म्हणजे काय माहिती का, की लांब लांब हिंडायला जायचं, नवीन नवीन ठिकाणी पाय नवीन ठिकाण पाहायचं, नवीन ठिकाणी एक जाण्याचा म्हणजे प्रयत्न करायचा, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन, असं माझ्या डोक्यात चालू आहे. आणि बघू आपण लवकरच सक्सेस करू ते प्लॅन. जायचं आहे आपल्याला लवकरात लवकर कुठंतरी. आणि एकच करायचं आहे आपल्याला की तुमची सपोर्टची खूप गरज आहे. मी पुढं चालून कुठं असू, मी कुठं पडलेला असू दी असू द्या, पण मला एक महत्त्वाचं आहे की बुवा करणं काय गरजेचं आहे माहिती आहे का, की ब्लॉगिंग करणं गरजेचं आहे, नवीन ठिकाण दाखवणं गरजेचं आहे. कुठं जरी गेलो तुम्हाला तेवढा सपोर्ट राहू द्या. आणि मी इंस्टाग्रामला असो, यूट्यूबला असो, कुठं असो, की मला कुठं म्हणजे म्हणजे कुठंही कशाची कमी भासली, मला कशाची कमतरता भासली तर तुम्ही साथ द्या, कमेंट करून नक्की सांगा मी जावं का नाही कुठं सांगा मला. एक हात एका हाताने सगळ्या गोष्टी करायच्या आहेत आपल्याला. आणि असं सिद्ध करून दाखवायचं आहे की माणूस अपंग जरी असला, दिव्यांग माणूस कुठं जाऊ शकतो, काही करू शकतो. माझ्यापासून तुम्हाला नक्कीच माझ्यापासून मोटिवेशन भेटत असेल आणि नक्कीच भेटत असेल असं वाटतं मला. तर कमेंट करून नक्की सांगा लवकरात लवकर जायला पाहिजे की नाही. तर मला तर लय आवड आहे बरं का जायची कुठंतरी. आपण लवकरात लवकर जाऊ कुठंतरी आणि अशा ठिकाणी जाऊ की तिथं जे ना तिथं मित्रांनो तुम्हाला पाहण्यासारखं असेल. कितीतरी ब्लॉगर असे आहेत त्यांनी स्टार्टअप इंडियापासून केलेला आहे, भारतापासून, आणि दुसऱ्या दोन तीन देशा पलीकडं राहतात. म्हणजे राहतात म्हणजे त्याचं कारण तुम्हाला सांगतो की बुवा मला असं वाटतं की आपण जन्म घेतला आहे पृथ्वीतलावर, पण जन्म घेतला आहे तर त्यासाठी आपण माणसाने नाही का प्रत्येक जागा म्हणा प्रत्येक ठिकाण माणसाने फिरून आलं पाहिजे, माणसाला माहीत पाहिजे. जन्म घ्यायचा आहे, मरायचं आहे का म्हणा गावा, मग ते मर जे जन्मापासून मरण्यापर्यंत नुसतं माणसाने एका जागेवर राहून किंवा सगळ्या गोष्टी होत नाहीत ना. जन्म घेतल्यासार जन्म घेतला आहे ना तर माणसाने प्रत्येक गोष्टीला गोष्टीपाशी गेलं पाहिजे, प्रत्येक ठिकाणी जाऊन आलं पाहिजे, प्रत्येक गोष्टीचा अनुभव घेतला पाहिजे, हे वाटतं मला. ठीक आहे, आजचा व्हिडिओ लांब लांबट म्हणजे जास्त ड्युरेशनचा होणार आहे, मोठा व्हिडिओ होणार आहे, पण फायद्याचा आहे तुमच्या पण आणि माझ्या पण. तर ठीक आहे, बघूत लवकरात लवकर प्लॅन करतो मी ते जाण्याचा. आणि जास्त दिवस वाट नाही बघायची आपल्याला, एक दहा पंधरा दिवसातच आपण टुरिस्ट चालू करणार आहेत. बॅग लटकायची खांद्याला, गोप्रो तो आहेच आपला, आयफोन आहे व अजून एक अँड्रॉइड मोबाईल आहे आपल्याकडं. आणि बॅगमध्ये एक चार पाच ड्रेस, ज्या गोष्टी लागतात त्या गोष्टी, आणि अशा काही गोष्टी ठेवायच्या की बुवा जे लागतात सध्यापुरते तर लागणार आहेत आपल्याला. बघू, सांगतो तुम्हाला लवकरच. आणि लवकरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढं चालून आपल्याला सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. मित्रांनो मला लय येडं भरलं आहे, कायचं माहिती आहे का, सध्या मला ट्रॅव्हलिंगचं लय येडं भरलं आहे, ट्रॅव्हल करायची आपल्याला. मी नुसते यूट्यूबला व्हिडिओ बघतोय बघतोय आणि एक जरी व्हिडिओ बघितला की यूट्यूबला तर लगेच असं वाटतं की लगेच चला उठा, बॅग घ्या पाठीला आणि चला आता, असं वाटतं मला. पण आपण लवकरात लवकर आपलं स्वप्न पूर्ण करणार आहेत आणि लवकरात लवकर आपण ट्रॅव्हलिंग करणार आहेत. मित्रांनो जेवण करून घेतो आता. गोप्रोला पण चार्जिंग नाही आणलं, गोप्रोला चार्जिंग लावतो. मांजरीचे म्हणजे कसं पाहिजे बघ, कसं पाहिजे बघ ते. मित्रांनो आता वाजलेले आहेत सहा वाजत आलेत. तर ठीक आहे, आता हे बघू शकता पूर्ण अंधार झाला आहे, सूर्य मावळत गेलेला आहे, सूर्य मावळलेला आहे गावाकडं. तर ह्या टायमाला काल मी जे आहे ना काल अहिल्यानगरला होतो ह्या टायमाला, आणि आता सध्या आलो याला घरी सध्या मी. आता वाजलेले इथं साडेसहा सात वाजत आलेत आणि मी स्वेटर घातलेलं आहे, गार लागत आहे थोडंसं. तर ठीक आहे बघू, म्हणजे आता काय नाही, आता सात वाजलेत, व्हिडिओ विन करायचा आपल्याला. तर हा आजचा व्हिडिओ कसा वाटला, थोडासा गावाकडेच चाललो आहे सध्या मी, त्याच्यामुळं गावाकडं व्हिडिओ काढण्यासारखा नाही. लवकरात लवकर जे ना तुम्हाला काय तर नवीन दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, आवडल्यावर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपलं चॅनल ग्रो होईल. आणि नोटिफिकेशन ऑल करीत जा, जेणेकरून मी जे व्हिडिओ बनवून ना ते तुम्हाला भेटून जाईन पाहायला.
तर ठीक आहे, बघू उद्या काय होतं, उद्या काहीतरी नवीन दाखवतो. तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर आजचा अं, दिवस कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि काय काय तुम्हाला बघायचं आहे काय ते पण कमेंट करून नक्की सांग सांगित जा. तर ठीक आहे, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, सबस्क्राईब करा, लाईक करा. चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye मित्रांनो.